पण मला आपल्या सर्वांना त्यांना खास करून सांगायचंय की याच्यावर खऱ्या अर्थाने युक्तिवाद करायचा असेल तर कुठेही तुम्ही बोला सगळी माहिती घेऊन मी येतो मी तिथे युक्तिवाद करायला तयार आहे तुम्ही सुद्धा जो काही जी आर काढलाय तो कसा टिकणार आहे कशा पद्धतीने सर्व समाजाला तुम्ही तिथे न्याय दिला त्याच्याच बरोबर उद्या जाऊन हा जर कोर्टात चॅलेंज झाला तर ते त्याला अडचण येणार नाही याची शाश्वती तुम्ही देणार आहात का त्याच्याच बरोबर हा विषय महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने सुटणार आहे का त्याला दुसरा कुठला मार्ग आहे या सगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी मी रेडी आहे मी अजिबात घाबरत नाही पूर्व सकट तिथं मी रेडी चर्चा करायला तयार आहे फक्त तुम्ही तयार आहात का हे मात्र त्या ठिकाणी तुम्हाला सांगावं लागेल आता सरकार जर एक असेल सर्व मित्र पक्ष एकत्रित येऊन महायुतीने एखादा जी आर काढला असेल तर त्या जी आराला पाठिंबा या सर्व पक्षांनी द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे सगळ्या मंत्र्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे का नको आमदारांनी पाठिंबा दिला पाहिजे आता मुख्यमंत्री साहेब कदाचित क्रेडिट क्रेडिट घेण्याच्या नादात दुसऱ्या कुठल्या पक्षाला विश्वासात घेतायत नाही घेत हे आम्हाला कसं सांगता येणार आणि तिथं जर आपण बघितलं तर मराठा समाजाचे सुद्धा अनेक मंत्री त्या उपसम समितीमध्ये होते मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत त्याच्यामध्ये महाजन साहेब जे ओबीसीचे खूप मोठे नेते ते स्वतः तिथं होते त्याच्याच बरोबर जेव्हा उपोषण सोडण्यात आलं तेव्हा ओबीसी नेते जयकुमारजी घोरे हे त्या व्यासपीठावर उपस्थित होते आता मग हे सर्व ओबीसी नेते मराठा नेते एकत्रित बसून देवेंद्र फडणवीस साहेबांनी खास लक्ष घालून जर एखादा जी आर काढला असेल आणि त्याचा वाद केला नाही सत्तेतल्या लोकांमध्ये तर मग लोकांचं मत असं झालं की सर्व मान्य हा जी आर काढला आता मग असं असताना नंतर काही नेते काही मंत्री जर नाराजगी व्यक्त करत असतील तर महिला आपण काय म्हणायचं मग मुद्दामून कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आता येत आहे म्हणून आता वाद पेटला पाहिजे म्हणून मग ओबीसी मराठा परत एकदा झाला पाहिजे त्याच्याच बरोबर नवीन मागण्या काही इतर समाज आता करायला लागलेले आहेत म्हणजे खरे मुद्दे म्हणजे आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहेच पण याच्या व्यतिरिक्त आज गरीब लोकांना राहणं अवघड होत चाललेलं आहे शेतकरी आज तिथं कर्जबाजारी होत चाललेला आहे डिग्री घेऊन दहा दहा लाख खर्च करून मुलांना नोकऱ्या तिथं नाहीत या मूलभूत विषयावर आज दुर्दैवाने कोण बोलत नाही सरकारला काय पाहिजे तर फक्त ओबीसी विरुद्ध मराठा हिंदू विरुद्ध मुस्लिम मराठी विरुद्ध अमराठी व्हेज वर्सेस नॉन व्हेज याच्यावरच महाराष्ट्रातल्या पुरोगामी जनतेला हे गुंतून ठेवायचे आणि मूलभूत प्रश्नापासून दूर ठेवायचंय असं आता कुठंतरी आम्हाला सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे एक तर बिबलकर हे काळे का गोरे हे आम्हाला माहीत नाहीत त्यांच्याबद्दल आम्ही कधी ऐकलं नव्हतं तर मी बिवळकर आज काय बोलतात कसं बोलतात कशावर बोलतात याने काही घेणं देणं नाही आमचं मत एवढंच आहे सिडकोची हक्काची जमीन सामान्य लोकांच्या हक्काची जमीन ती कुठल्याही प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरच्या बिल्डरच्या घशात न देता ती सरकारकडे परत जमा व्हावी आणि ती सरकारकडे जमा झाल्यानंतर तिथे असणारे जे भूमिपुत्र आहेत ते अनेक वर्षांपासून साडे बारा टक्के मोबदला जमिनी स्वरूपात मिळण्यासाठी प्रयत्न करत आहे वाट बघून आहे त्यांना ती जमीन मिळावी गरीबाला ती जमीन मिळावी अशी आमची भावना आहे आता बिवलकर हे ब्रिटिशमध्ये जाऊन इंग्लंडमध्ये जाऊन केस जिंकले असतील त्याचं काय इथं भारतात आता होणार राज्य सरकारला आत्ताच आम्ही हा विषय घेतल्यानंतर सांगितलेला आहे की तुम्ही एक एस आय टी फॉर्म करा एक समिती फॉर्म करा आणि हे सगळे मुद्दे आम्ही पुढे घेतल्यानंतर सरकारला सुद्धा कळालंय की ह्याच्यामध्ये मोठी गडबड झालेली आहे त्यांनी एसआयटी फॉर्म केलेले आहे डिवळकरांना मला फक्त एवढीच विनंती करायची आहे की आता तुम्ही बाहेर जाणार नसाल तर चांगली गोष्ट आहे पण हे ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सामान्य लोकांचा आणि सरकारचा खूप मोठा पैसा हा याच्यामध्ये काही व्यक्तिगत लोकांना त्यांच्या घशात हा देण्याचा प्रकार इथं घडलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभाग सहभागी होता असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे त्यामुळे आता समिती जी काय के फॉर्म केली ते दूध का दूध पाणी का पाणी हे आपल्या सर्वांना कळेलच पण ह्याच्यात जे मोठे मंत्री आहेत ज्यांनी ह्याच्यामध्ये खूप मोठा मलिदा खाल्ला म्हणजे सिरसाट ज्यांनी पाच हजार कोटी रुपयाचा मलिदा खाल्लेला आहे तर त्या सिरसाटांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आणि मागणी आहे हैदराबादची जी कंपनी आहे त्याला नव्वद कोटी रुपये त्यांनी त्यावेळेस स्वतः माफ केलेलं त्यांच्या विभागाली माफ केलेलं याचा पुरावा मी दिलेला आहे त्याच्याच बरोबर आज परत एकदा सकाळी साताऱ्यामध्ये त्याच कंपनीला शंभर कोटी रुपये हे पेनल्टी माफ केलेलं याचा परत एकदा मी पुरावा दिलेला आहे आता त्यांनी मला संन्यास घ्यायला लावला ते मोठे नेते आहेत त्यांना मी संन्यासाच्या बाबतीत त्यांच्या संन्यासाच्या बाबतीत काय बोलणार नाही मात्र विनंती एवढीच आहे की अख्खा महाराष्ट्र टी बघत आहे तुम्ही उत्तर काय देतात आणि हे जे काही नव्वद कोटी आणि आता शंभर कोटीचा आज मी पुरावा दिलेला आहे त्या बाबतीत तुम्ही काय भूमिका घेणार आहात आणि कशा पद्धतीने तुम्ही या कंपनीला नाही तर अशा मालदार मलिदा देणाऱ्या ज्या कंपन्या आहेत याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार हे बघण्यासाठी आम्ही सर्वजण वाट बघून आहोत पहिल्यांदा त्यांचं नाव तिथं ऐकलेलं आहे कदाचित जे सर्व नेते शिंदे साहेबांच्या पक्षाचे जे आज मंत्री आहेत पूर्वी खूप चुरूचुरू बोलत होते पण त्यातले मंत्री जेव्हा करप्शनचे मुद्दे आल्यानंतर त्यांच्या दाट दुखायला लागले त्यामुळे ते गप्प बसलेले आहेत आता दुसरेच कोणीतरी बोलायला लागलेले आहेत त्यामुळे यांच्याकडे किती लक्ष द्यायचं किती वेळ आपण सर्वांनी त्या विषयामध्ये चर्चा करून घालवायचं आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे महानगरपालिकेचे इलेक्शन होतील त्या मध्ये शंभर टक्के मला असं वाटतं महाविकास आघाडी एकत्रित नाहीतर महाविकास आघाडीचे काही घटक पक्ष यांची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे असे लोक फक्त बोलतील पण यांना का बोलावं लागतंय कारण इतर जे भ्रष्टाचाराने बरबटलेले सर्व मंत्री आहेत ते मात्र बिळात जाऊन बसलेत नाही शांत बसलेत कुणी शब्द काढायला तयार नाहीत आणि खास करून मराठी मीडियाला हे सर्व लोक घाबरत आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल आणि आता असं करत आहे की शेतकरी म्हणजे पूर्वी एखादी महिला शेतकरी आणि त्या महिलेचे पती हे पुरुष शेतकरी या दोघांना मदत त्या योजनेच्या पीएम किसानच्या योजनेच्या अंतर्गत मिळत होती आता नवीन फतवा यांनी काढलेला आहे की जर महिलेला मिळत असेल तर मग पुरुषाला मिळणार नाही म्हणजे हळूहळू काय करायचं तर हळूहळू कुठेतरी यांचं मदत कापत जायची म्हणजे एका बाजूला जीएसटीच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये अतिरिक्त चार ते पाच लाख कोटी रुपये गरिबाकडनं तुम्ही तिथं घेतले आणि आता तुम्ही बिहारचे इलेक्शन अवघड वाटतंय म्हणून जीएसटी जी कुठेतरी तिथं कमी करता आणि जीएसटी जी तुम्ही कम, कमी करत असताना आम्ही शेतकऱ्याला मदत केली ह्याला केली त्याला केली असं तुम्ही म्हणता आणि दुसऱ्या बाजूला त्याच शेतकऱ्याचे खिसे जर तुम्ही योजना बंद करून कापणार असाल तर मग हे कुठेतरी पॉकेटमार सरकार आहे असं आमचं प्रामाणिक मत आहे रिटायर होता होता माझी सगळे पेन्शन थांबली ग्रॅच्युएटी थांबली आता मी एकतीस मेला रिटायर म्हणून चारशीट जर मंत्रालयात गेलं तर असे दोन प्रकार होतात की चारशीट अप्रुव्हलला जातं मंत्रालयात तर ते जर सेक्रेटरी लेवलला त्यांनी अजून तयार नाही आता एसीबीचं काय म्हणणे त्यांना मी म्हटलं की माझं अँटी करप्शन अँटी करप्शन त्यात माझं नाव त्यांनी ए सी बी घरचा करायचं महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि म्हणून बेल ऐकून क्लिक करा